ऐतिहासिक आणि राजकीय पार्श्वभूमी असलेल्या सातारा जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीत मतदार राजांनी कमाल केली. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा जोरदार सामना रंगला होता. सगळीकडे तुतारी जोरात आहे असा संदेश फिरत होता, तर दुसरीकडे राजे लीडनं येणारच असा कार्यकर्त्यांमध्ये संदेश फिरत होता. अखेर मतपेटीमध्ये बंद झालेला मतदाराचा कल जनतेसमोर खुला झाला. सातारा लोकसभा मतदारसंघातील भाजप पक्षाचे उमेदवार खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना 5,71,134 मतं मिळाली, तर महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांना 5,38,363 मतं मिळाली. एकूणच 32,771 मताधिक्यानं एनडीएचे उमेदवार खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले विजयी झाले. हा विजयाचा गुलाल उधळत असतानाच सकाळपासूनच राजकारणामध्ये देखील उलटसुलट चर्चा सुरू झाली होती. सकाळपासूनच दुपारपर्यंत सगळीकडे तुतारी जोरामध्ये वाजत होती, परंतु दुपारनंतर आकाशामध्ये काळे ढग येऊ लागले आणि थोडा थोडा पाऊस पडू लागला आणि या पावसाचं पाणी तुतारीत शिरलं आणि तुतारीची पिपाणी बनली. आमदार शशिकांत शिंदे यांनी सकाळच्या फेरीमध्ये सुमारे 7,000 मताचं मताधिक्य घेतलं होतं. त्यामुळे कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केला. गुलालाच्या उधळणीला सुरुवात झाली. मात्र मतदानाचा कौल बदलू लागला आणि सगळ्या हिरमुसलेल्या कमळाच्या पाकळ्या नव्या उत्साहामध्ये खुलू लागल्या. कराड दक्षिण मतदारसंघामध्ये आमदार शशिकांत शिंदे यांना 90,654 मतं मिळाली, तर खासदार उदयनराजे भोसले यांना 88,930 मतं मिळाली. खासदार उदयनराजे भोसले यांच्यावर 1724 लीड होतं, तर कराड उत्तरमध्ये केवळ 616 मताधिक्य मिळालं. या ठिकाणी बाजीप्रभूप्रमाणे अतुल भोसले आणि धैर्यशील कदम घोरपडे आदी शिलेदारांनी आमदार बाळासाहेब पाटील आणि आमदार पृथ्वीराज चव्हाण यांचा झंझावत रोखून ठेवण्याचं काम केलं. पाटणमध्ये काय होणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. या ठिकाणी खासदार उदयनराजे भोसले यांना 75,460 मतं मिळाली, तर आमदार शशिकांत शिंदे यांना 78,403 मतं मिळाली. या ठिकाणी आमदार शशिकांत शिंदे यांनी 2,943च्या मताचं लीड मिळवलं होतं. पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांच्याकडे प्रचाराच्या समन्वयाची सूत्र होती. त्यांनी गनिमी कावा करत प्रत्येक गटनिहाय मेळावेही घेतले होते. या ठिकाणावरून जास्तीत जास्त लीड मिळेल अशी सर्वांनाच अपेक्षा होती. प्रत्यक्षात मात्र सर्वच अपेक्षांवरती पाणी फिरलेलं दिसून येत आहे. वाई मतदारसंघामध्ये आमदार शशिकांत शिंदे यांना 97,428 मतं मिळाली, तर खासदार उदयनराजे भोसले यांना 90,685 मतं मिळाली. या ठिकाणी आमदार शशिकांत शिंदे यांनी 6,743 मतांनी मताधिक्य घेतलं.
ऐतिहासिक काळामध्ये आधी लग्न कोंढाण्याचं हा तानाजी मालुसरे यांचा किस्सा सर्वत्र प्रसिद्ध होता. मात्र ऐन निवडणुकीच्या काळात आमदार मकरंद पाटील यांच्या नातेवाईकांच्या लग्नामुळं जास्त वेळ देऊ शकत नव्हते, किंबहुना ते निवडणुकीच्या प्रचारात मोठ्या प्रमाणामध्ये दिसले नाहीत. त्यामुळे देखील वाईमधील आबांची ताकद आणि शिवसेनेच्या पुरुषोत्तम जाधवांची ताकद, त्याचप्रमाणे वाईमधील मदनराव भोसले यांची देखील ताकद या तिघांमध्ये असूनही खासदार उदयनराजे भोसले यांना लीड का मिळालं नाही, हाच संशोधनाचा खरा विषय आहे. मात्र झाले गेले गंगेला मिळाले असं मानून निवडणुकीच्या मतमोजणीची चर्चा पुन्हा नव्यानं रंगू लागली. कोरेगाव मतदारसंघ या मतदारसंघातून आमदार महेश शिंदे यांनी आमदार शशिकांत शिंदे यांना अडवण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केला. खासदार उदयनराजे भोसले यांना या मतदारसंघातून 1,03,922 मतं मिळाली, तर आमदार शशिकांत शिंदे यांना 97,087 मतं मिळाली. कोरेगाव मतदारसंघातून खासदार उदयनराजे भोसले यांना 6,835 मताधिक्य मिळालं. एकूणच राजकीय खेळ कोडोली, संभाजीनगर, देगाव आदी ठिकाणच्या मावळ्यांनी खऱ्या अर्थानं विजयश्री खेचून आणण्यासाठी प्रयत्न केल्याचं दिसून आलं. सातारा आणि जावळी विधानसभा मतदारसंघातून खासदार उदयनराजे भोसले यांना 1,16,938 मतं मिळाली, तर आमदार शशिकांत शिंदे यांना 80,705 मतं मिळाली. एकूणच 36,233 मताचं मताधिक्य सातारा विधानसभा मतदारसंघातून मिळालं आणि या मताधिक्यामुळेच खऱ्या अर्थानं विजयाची माळ खासदार उदयनराजे भोसले यांच्या गळ्यामध्ये पडली. आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, वसंतराव मानकुमरे आणि सातारा शहरातील सर्व नगरसेवकांनी खऱ्या अर्थानं काम केलं आणि जनतेपर्यंत भाजप पक्षाची ध्येय धोरणं पोहोचवली. खऱ्या अर्थानं सातारा जावळी मतदारसंघातील जनतेनं भरभरून मतं खासदार उदयनराजे भोसले यांच्या पारड्यामध्ये टाकली आणि हरत चाललेली बाजी पुन्हा एकदा खेचून आणली. सर्वत्र विजयाचा जल्लोष झाला. सुरुवातीला मताधिक्य कमी असल्यामुळं नेमकं माझं काय चुकलं याचं आत्मचिंतन खासदार उदयनराजे भोसले करत होते आणि त्याच वेळेस पुन्हा एकदा विजयाचे ढोल वाजू लागले. कार्यकर्त्यांनी जलमंदिर येथे येऊन गर्दी केली. एकच आवाज, उदयन महाराज, उदयन महाराज या घोषणेनं राजांचं हृदय भरून आलं. त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू आले. कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारत त्यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. तर दुसरीकडे आमदार शशिकांत शिंदे यांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पडत्या काळात झुंजारपणे निवडणूक लढवत नेत्याचा आदेश पाळला. यापुढे देखील संघर्ष करण्याची भूमिका त्यांनी व्यक्त केली. खासदार उदयनराजे भोसले यांनी मतदारांना दिलेला शब्द भविष्यामध्ये पाळावा आणि खऱ्या अर्थानं सबका साथ सबका विकास म्हणत सातारा जिल्ह्याचा विकास साधावा, हीच सामान्य मतदारांची अपेक्षा आहे. मताधिक्य कमी का मिळालं हा संशोधनाचा विषय आहे.
भाडोत्री वाजंत्री आणि निवडणूक प्रचाराचे मुद्दे. लोकसभेची निवडणूक ही माथाडी कामगार नेत्याची निवडणूक, यामध्ये झालेला राजकीय खेळ यापेक्षाही राष्ट्रवादीचा बालेकिल्ला पूर्णपणे उद्ध्वस्त करून कास पठारावरच्या खडकाळ रानावर कमळ फुलवण्यात मावळ्यांना यश आलंय हे विसरून चालणार नाही. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, सातारा.